मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. घरातील तिजोरी किंवा कपाट कुठे ठेवावा म्हणजे पैसा टिकेल, घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, तुमच्याही घरात असंच होतं का? कितीही कमाई झाली तरी पैसा टिकत नाही, कधी अचानक खर्च येतो तर कधी बचत होत नाही. तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत की तिजोरी किंवा कपाट कोणत्या दिशेला असावे म्हणजे पैसा कायम टिकेल आणि तो वाढेलही सुद्धा. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा जर निवडली तर पैशाचा ओघ घरात सतत राहतो आणि समृद्धीही वाढते. तर मग आता ही लॉकर नाही, घरातील तिजोरी किंवा कपाट हे फक्त नोटा ठेवण्याची जागा नाही, तर ती आपल्या घराचं धनस्थान आहे, जिथून संपूर्ण घराची ऊर्जा आणि आर्थिक स्थिरता हे नियंत्रित ठेवण्याचं काम ही दिशा करत असतं. म्हणूनच वास्तुशास्त्र सांगतं की जर तिजोरी किंवा कपाट चुकीच्या दिशेला जर तुम्ही ठेवलं तर पैशाचा प्रवाह पूर्ण थांबतो आणि अडीअडचणी वाढतात आणि अनपेक्षित असे खर्चसुद्धा होऊ शकतात. तर आता आपण मुख्य पाहूया की तिजोरी किंवा कपाट कोणत्या दिशेला ठेवायचं. जाणून घेऊया कपाट कोणत्या दिशेला असावे. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्राला अतिशय महत्त्वाचे असे स्थान आहे. घरामध्ये वास्तूच्या नियमांचे पालन करणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. हे नियम जर आपण पाळले नाही तर वास्तुदोष हा आपल्याला लागतोच. घरात राहणाऱ्या प्रत्येक सदस्यांना वास्तुदोषामुळे अनेक अडीअडचणींना सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रात घरामध्ये ठेवण्यासाठी आपण सर्व गोष्टी घेत असतो. त्याचप्रमाणे आज आपण घरात कपाट ठेवण्याचे नियम सांगणार आहोत. म्हणजे कपाट कोणत्या दिशेला ठेवावे आणि कोणत्या दिशेला ठेवू नये. जर आपण चुकीच्या दिशेला ठेवले तर गरिबीची परिस्थिती देखील आपल्याला उद्भवू शकते. घरात कपाट ठेवण्याचे योग्य नियम आणि कोणती दिशा असावीत या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर वास्तुशास्त्रानुसार घरातील कपाट हे नेहमी नैऋत्य दिशेला आपण ठेवायचं आहे. आता ही नैऋत्य दिशा म्हणजे कोणती दिशा, तर दक्षिण आणि पश्चिम याच्यामध्ये जो कोपरा येतो त्याला नैऋत्य दिशा असे म्हणतात. तर या दिशेला, ह्या कोपऱ्याला आपण कपाट ठेवायचं आहे. ह्या आपण नैऋत्य दिशेला ठेवल्यामुळे आपल्या घरात आपल्याला शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. असे मानले जाते की ह्या दिशेला जर आपण कपाट ठेवलं तर आर्थिक समस्या आपल्याला उद्भवत नाही. आपण कपाट हे नैऋत्य दिशेला ठेवत असताना कपाटाचा दरवाजा जर उत्तर दिशेला जर उघडत असेल तर त्या कपाटाला आरसा हा मुळीच नसावा. जर तुमच्या कपाटाला जर आरसा असेल, जर ते दरवाजा जर उत्तर दिशेला जर उघडत असेल तर त्या कपाटाला तुम्ही आवर्जून पडदा हा लावून घ्या आणि तो पडदा ओढून घ्यायचा आहे की ती काच आपल्याला दिसता कामा नाही. अशा तऱ्हेने आपण हे कपाट नैऋत्य दिशेला उत्तर दिशेला उघडत असताना हा नियम आपण पाळायचा आहे. तसेच आपण कपाट नैऋत्य दिशेला ठेवत असताना कपाटाचा दरवाजा जर पूर्व दिशेला जर उघडत असेल तर त्या कपाटाला आरसा असेल तर तो चालेल. असा हा नैऋत्य दिशेला कपाट ठेवताना हा महत्त्वाचा नियम आपण पाळायचा आहे. नैऋत्य दिशेलाच आपण कपाट ठेवायचा आहे. पण हे सांगितलेले नियम पाळून आपण हे नैऋत्य दिशेला आपण कपाट ठेवायचं आहे. आपण कोणत्या दिशेला कपाट ठेवायचं नाही हे आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर वास्तुशास्त्रानुसार घरातील कपाट हे उत्तर आणि पूर्व दिशेला यांच्यामध्ये जी दिशा येते ती ईशान्य दिशा होय. तर अशा ह्या ईशान्य दिशेला आपण कपाट मुळीच ठेवायचं नाही. याचा वाईट परिणाम घरातल्या प्रत्येक सदस्यावर होत असतो. त्यामुळे आपण ईशान्य दिशेला मुळीच कपाट ठेवायचं नाही, हा महत्त्वाचा नियम आहे. या दिशेला मुळीच कपाट ठेवू नका. हे पाहूया की कपाट कसे असावे. घरात नेहमी लोखंडी किंवा लाकडी कपाट ठेवणे हे शुभ मानले गेलेले आहे. लोखंडी किंवा लाकडाचं कपाट हे आपल्या घरात असावे, पण वास्तुशास्त्रानुसार चुकूनही दगडी कपाट आपण घरात ठेवायचं नाही. यामुळे नकारात्मकता पसरते आणि घरगुती त्रास प्रत्येक सदस्यांना होत असतो. त्यामुळे दगडी कपाट आपण घरात मुळीच ठेवायचं नाही. किंवा कपाट ठेवताना आपण फक्त दिशाच बघायची नाही, तर काही वास्तू टिप्ससुद्धा आहेत की ते सुद्धा आपण लक्षात ठेवायचे आहे. ते माझे महत्त्वाचे म्हणजे तिजोरी किंवा कपाट हे मजबूत आणि सुरक्षित असावे. कपाट किंवा तिजोरी हे आपण थेट जमिनीवर ठेवायची नाही, तर तिला थोडा कपाटाला आपण थोडा उंच आधार देऊन आपण त्याच्यावर कपाट किंवा आपली तिजोरी ठेवायची आहे. तसेच तिजोरी ही स्वच्छ, सुगंधित आणि प्रकाशमान, जिथे उजेड भरपूर येईल अशा ठिकाणी आपण आपली तिजोरी ठेवायची आहे किंवा कपाट ठेवायचं आहे. आणि प्रत्येक महिन्याला आपण तिजोरीतल्या ज्या नको असेल त्या गोष्टी आपण हे काढून टाकून द्यायचे आहेत आणि ऊर्जा येण्यासाठी सकारात्मकता ऊर्जा येण्यासाठी आपण हळद, कपूर किंवा गुलाबजल हे आपण आपल्या कपाटावर शिंपडायचे आहे. तसेच तुम्ही कपाटात लक्ष्मीचा फोटो किंवा कुबेर यंत्रसुद्धा आपण तिजोरीत किंवा कपाटात आपण ठेवू शकतो. पण ते आधी तिजोरीत <clears throat> बाहेरच्या बाजूचा प्रकाश आपल्या कपाटात येतो का हे पहिल्यांदा लक्षात ठेवणे हे महत्त्वाचं आहे. तर तिजोरीच्या आजूबाजूला आपण भिंतींना कोणता रंग दिला पाहिजे हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. पण जिथे आपण आपले कपाट ठेवतो तर त्या भिंतीला हलका सोनेरी किंवा पिवळा, लाल किंवा निळा रंग हा आपण लावला पाहिजे, कारण हे रंग शुभ मानले गेलेले आहेत. त्यामुळे हे रंग आर्थिक प्रगतीचे प्रतीक मानले गेलेले आहेत. त्यामुळे आपण जिथे तुम्ही तुमचे कपाट किंवा तिजोरी ठेवता त्या भिंतींना हे रंग आपण द्यावेत. तसेच तिजोरीमध्ये आपण मोती, स्फटिक, शंख, कवड्या हे आपण कपाटात ठेवणे हे अधिक शुभ म्हटलेले आहे. कारण आपण हे ठेवल्यामुळे आपल्या घरात ऊर्जा ही स्थिर राहते आणि नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते. तर असे हे पैसा टिकवण्यासाठी फक्त आपण मेहनतच नाही तर योग्य जागेची निवड आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरात येणं हे महत्त्वाचं आहे. तर ही वास्तुशास्त्र फक्त अंधश्रद्धा नाही तर ती ऊर्जा आणि दिशेचे विज्ञान आहे. तर तुम्ही सांगितलेल्या या गोष्टीचे तुम्ही पालन करा आणि घरात नेहमीच लक्ष्मीचा वास राहील आणि तिजोरी कधीच तुमची रिकामी राहणार नाही. सदैव पैशाचा ओघ हा चालू राहील. तर या सांगितलेल्या दिशेलाच कपाट ठेवा आणि आपल्या घरात लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तुमची तिजोरी पैशाने सतत भरलेली असेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.